भारत सरकारच्या कायदेमंत्रीपदाचा राजीनामा दिल्यावर साहेबांनी सुप्रीम कोर्टात आपला वकिलीचा व्यवसाय सुरू केला होता. कारण उपजीविकेसाठी इतर कोणतेही उत्पन्नाचे साधन नव्हते. साहेबांनी समाजाचा एकही पैसा स्वतःसाठी कधीच वापरला नाही. उलट त्यांनी मिळविलेल्या जागा, देणग्या, महाविद्यालये, गाडगेबाबांची धर्मशाळा, वसतिगृहे, छापखाना इतकेच नव्हे तर जनतेने अर्पण केलेल्या थैल्या सर्वस्वी समाजोपयोगी कामासाठी दिल्या. स्वतःच्या नावावर कोणतीही इस्टेट ठेवली नाही. त्यांचे महापरिनिर्वाण झाले तेव्हा त्यांच्या बँकेतील खात्यावर फक्त 300 रुपये शिल्लक होते. यावरून त्यांनी किती त्यागमय व निस्वार्थी आयुष्य कंठले याची कल्पना येईल. नमस्कार आणि सप्रेम जय भीम. डॉक्टर आंबेडकरांच्या सहवासात या डॉक्टर सविता भीमराव आंबेडकर लिखित पुस्तक वाचनाच्या 36व्या भागात आपणा सर्वांचे मनःपूर्वक स्वागत. मागील भागात आपण पाहिले कायदे मंत्रिपदाचा राजीनामा. या भागात आपण पाहणार आहोत 1952ची पहिली सार्वत्रिक निवडणूक. मुंबई प्रदेश शेड्यूल कास्टतर्फे सत्कार. मुंबई प्रदेश शेड्यूल कास्टतर्फे RG Kharat यांच्या अध्यक्षतेखाली भोईवाडा मैदानावर आमचा भव्य स्वागत सोहळा 22 नोव्हेंबर रोजी सायंकाळी आयोजित करण्यात आला होता. या सभेची सुरुवात JG Bhatankar यांनी साहेबांना आणि मला पुष्पहार अर्पण करून झाली. साहेबांना थैली अर्पण करण्यात आली. या सभेत साहेबांनी काँग्रेसच्या ध्येय धोरणांवर टीका केली. दलित फक्त 8% असल्याने इतरांच्या मदतीशिवाय येणारी निवडणूक लढविणे शक्य नसल्याने समाजवादी पक्षाशी समझोता केल्याचे सांगून शेड्यूल कास्ट फेडरेशन आपले अस्पृश्यांवरील अन्याय अत्याचार दूर करण्याचे कार्य स्वतंत्रपणे करीत राहील अशी साहेबांनी ग्वाही दिली. समता सैनिक दलाच्या कार्याबद्दल गौरवोद्गार काढून येत्या निवडणुकीत दलाचे फार मोलाचे सहाय्य होईल अशी आशा व्यक्त केली. शेवटी फेडरेशन व समाजवादी पक्षांच्या उमेदवारांना मते देण्याचे त्यांनी आपल्या अनुयायांना कळकळीचे आवाहन केले. मुंबईला 3-4 दिवस राहून आम्ही फ्रंटियर मेलने दिल्लीला रवाना झालो. डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात सुप्रीम कोर्टात UP जमीनदार युनियनची एक केस लढविण्यासाठी उपस्थित राहिले. ही केस पुढे कित्येक महिने चालली. भारत सरकारच्या कायदेमंत्रीपदाचा राजीनामा दिल्यावर साहेबांनी सुप्रीम कोर्टात आपला वकिलीचा व्यवसाय सुरू केला होता.
कारण उपजीविकेसाठी इतर कोणतेही उत्पन्नाचे साधन नव्हते. साहेबांनी समाजाचा एकही पैसा स्वतःसाठी कधीच वापरला नाही. उलट त्यांनी मिळविलेल्या जागा, देणग्या, महाविद्यालये, गाडगेबाबांची धर्मशाळा, वसतिगृहे, छापखाना इतकेच नव्हे तर जनतेने अर्पण केलेल्या थैल्या सर्वस्वी समाजोपयोगी कामासाठी दिल्या. स्वतःच्या नावावर कोणतीही इस्टेट ठेवली नाही. त्यांचे महापरिनिर्वाण झाले तेव्हा त्यांच्या बँकेतील खात्यावर फक्त 300 रुपये शिल्लक होते. यावरून त्यांनी किती त्यागमय व निस्वार्थी आयुष्य कंठले याची कल्पना येईल. समाजोद्धारासाठी ते शेवटच्या श्वासापर्यंत अखंड कणाकणाने झिजत राहिले. 1952ची पहिली सार्वत्रिक निवडणूक. भारतीय घटनेनुसार लोकसभा आणि विधिमंडळाच्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुका जानेवारी 1952मध्ये व्हायच्या होत्या. डॉक्टर साहेब उत्तर मुंबईच्या राखीव जागेवर लोकसभेसाठी उभे राहिले होते. खुद्द डॉक्टर आंबेडकर निवडणुकीला उभे असल्याने काँग्रेस पक्षाने ही उत्तर मुंबईची जागा प्रतिष्ठेची मानली. त्या दृष्टीने काँग्रेस पक्षाने तयारी केली होती. पंतप्रधान नेहरू जातीने या मतदारसंघावर बारकाईने लक्ष ठेवून होते. स. का. पाटील व कम्युनिस्ट पक्षाचे डांगे यांनी संगनमत केले होते. त्यावेळी आम्हाला असे ऐकिवात आले होते की नेहरू, स. का. पाटील आणि डांगे यांनी असे ठरविले होते की काय वाटेल ते करून, प्रसंगी वाटेल ती नीती अंगीकारून डॉक्टर आंबेडकरांना निवडून येऊ द्यायचे नाही. त्या दृष्टीने पाटील, डांगे यांनी मोर्चे बांधणी केली होती. राखीव मतदारसंघ असल्याने दलित उमेदवार उभा करणे काँग्रेसला क्रमप्राप्त होते आणि महाराष्ट्रातील चर्मकार, बहुतांश चर्मकार समाज स्वार्थापोटी सत्तारूढ काँग्रेस पक्षास चिकटूनच होता. त्यामुळे चर्मकार समाजाशिवाय योग्य उमेदवार काँग्रेसला मिळणे शक्य नव्हते. अस्पृश्यांबाबत काँग्रेसची नीती फोडा नि झोडा अशी होती आणि या नीतीला साधक म्हणून अस्पृश्यातीलच काही मंडळी तयार होती. तेव्हा डॉक्टर आंबेडकरांच्या विरुद्ध नारायणराव काजरोळकर या चर्मकार समाजातील गृहस्थास उभे केले होते. निवडणूक प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली. आमचे वास्तव्य बहुतांशी दिल्लीत, त्यामुळे साहेबांना मुंबईत प्रचारासाठी ठाण मांडून बसणे शक्य नव्हते. तसेच फेडरेशनच्या उमेदवारांचा प्रचार करण्यासाठी देशभर प्रचारसभांनाही जावेच लागत होते. आधीच त्यांची प्रकृती ढासळत चालली होती. त्यात प्रचारक, सभा आणि दौऱ्यांनी त्यांच्या प्रकृतीवर आणखीच प्रतिकूल परिणाम होत होते. घटनाकार डॉ.आंबेडकरांचा पराभव.
निवडणुकीत काँग्रेसने आपली सारी प्रतिष्ठा पणाला लावली. पाटील डांगे यांनी आपले सर्व डावपेच लढविले. काँग्रेसने आणि डांगे यांनी अक्षरशः जातीय प्रचार केला. भांडवलदारांच्या मदतीने मते खरेदी केली. राखीव जागांची 50,000पेक्षा अधिक मते जाणीवपूर्वक वाया घालविण्यात कम्युनिस्टांना यश आले. या सर्वांचा व्हायचा तोच परिणाम झाला. डॉक्टर साहेब पराभूत झाले. साहेबांवर हा फार जबरदस्त मानसिक आघात होता. काजरोळकरांसारखा अगदी नगण्य माणूस, सामान्य कुवत आणि वकूब नसलेला, काँग्रेसच्या फोडा आणि झोडा नीतीने प्रत्यक्ष घटनाकारांचा पराभव करून निवडून गेला. साहेबांना 1,23,576 मते मिळाली, तर काजरोळकरांना 1,37,950 मते मिळाली. अशा प्रकारे शेवटी काँग्रेसने बाजी मारलीच. काँग्रेसच्या राजकारणात प्रकांड पांडित्य, योग्यता आणि कर्तृत्व यांना स्थान नसते हे सिद्ध झाले. आम्हा सर्वांना खात्री होती आणि साहेबांना आत्मविश्वास होता की त्यांना केवळ निवडणुकीतच यश प्राप्त होणार नाही, तर मंत्रिमंडळात देखील त्यांचा समावेश होईल. देशाच्या उज्ज्वल भवितव्यासाठी साहेबांच्या बुद्धिमत्तेचा आणि अनुभवाचा उपयोग करून घेणे नेहरूंना भाग पडेलच. पण काँग्रेसच्या मॅनिप्युलेशनमुळे भारताच्या घटनाकाराला हार खावी लागली. कोणाचाही, कदाचित विरोधकांचाही विश्वास न बसणारी ही अनपेक्षित घटना काँग्रेसचा पैसा आणि कुटील कारस्थानाने घडली. त्यात डांगेसारख्या कम्युनिस्टांनी त्यात भाग घेतला. तसेच दलितांची गरिबी आणि अज्ञानही याला कारणीभूत ठरले. हा निवडणूक निकाल लागला त्यावेळी आम्ही दिल्लीत होतो. निवडणुकीतील या प्रचंड अपयशाने साहेबांच्या खालावलेल्या प्रकृतीवर अधिकच प्रतिकूल परिणाम झाला. मला मोठा प्रश्न पडला की आता काय करावे. मी त्यांना इतकं काळजीपूर्वक सांभाळलं, तळहातावरील फोडासारखं जपलं. पुन्हा आयुष्य जगण्याची इच्छा त्यांच्यात निर्माण झाली. तशात या अनपेक्षित पराभवाने पुन्हा ते हताश, निराश, खिन्न आणि दुर्बल झाले. आयुष्याचा त्यांना कंटाळा वाटू लागला. त्यांना धीर देण्याचे तसेच त्यांचे मन वळविण्याचे प्रयत्न मी रात्रंदिवस करीत होते. त्रिपिटकातील उतारे मी त्यांना वाचून दाखवीत असे. त्यांना झोप लागावी म्हणून सुत्त पठणही मी करत असे. दुर्दैवाने या देशात ज्ञानसंपन्नता, त्याग, विद्वत्ता यांच्याशी सत्तेचा कधीही मेळ बसला नाही, हे ऐतिहासिक सत्य आहे. काजरोळकरांचा दुटप्पीपणा. काँग्रेस पक्षाने साहेबांच्या विरुद्ध प्रथम बुवाजी सोनगावकरांना उभे राहण्याचा आदेश दिला होता, पण त्यांनी डॉक्टर आंबेडकरांच्या विरुद्ध उभे राहण्यास नम्रपणे नकार दिला. त्यामुळे त्या जागेसाठी काजरोळकरांना उभे राहण्यास सांगण्यात आले.
काजरोळकर आपल्या मुलाखती, बैठकी व भाषणांमधून डॉक्टर आंबेडकरांना मी माझे दैवत मानतो असा सदैव घोष करीत. मला असे म्हणायचे आहे की जर ते आंबेडकरांना दैवत मानीत तर प्रत्यक्ष आपल्या दैवताविरुद्ध उभे राहण्यापेक्षा सोनगावकरांप्रमाणे नम्र नकार देऊ शकले असते. पण काँग्रेसवासी काजरोळकरच ते. नकार देऊन प्रिय सत्ता आणि स्वार्थ कसा सोडणार? दैवत बाजूला ठेवून पक्षाचा आदेश त्यांनी शिरसावंद्य मानला. एकीकडे दैवत मानायचे आणि दुसरीकडे प्रत्यक्ष दैवताच्याच विरुद्ध निवडणूक लढायची आणि पक्षाचा उभं राहून आदेश पाळला असे समर्थन करायचे, याची संगती कशी लावायची? तेव्हा प्रश्न असा उद्भवतो की दैवत मोठे की पक्षाचा आदेश मोठा? या माणसाचं बोलणं आणि वागणं याचा कुठे ताळमेळ बसतच नाही. ही शुद्ध दुतोंडी चाल आहे हे कोणीही मान्य करेल. पुढील भागात पाहू उदार मनाचे डॉक्टर आंबेडकर. भेटू पुढील भागात.